वंचित बहुजन महिला आघाडीच्या तेलारा शाखेने नुकताच रक्षाबंधन सण अनोख्या पद्धतीने साजरा आहे तेलारा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कापसे यांच्यासह पोलीस कर्मचारी यांना राखी बांधून महिला आघाडीने त्यांना या सणाचे महत्व आणि पोलिसांची जबाबदारी याची आठवण करून दिली वंचित बहुजन महिला आघाडीच्या तेलारा तालुका अध्यक्ष विद्याताई शामस्कार सौ संतोषिताई निगाडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने तेलारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद उलिमाले यांच्या कार्यालयात जाऊन पोलीस उपनिरीक्षक कापसे यांना राखी बांधली यावेळी सहायक पोलीस उपनिरीक्षक वाघ राजाभाऊ इंगळे अमोल सोळंके रामेश्वर गिरी गजानन भोंबरे सुनील वैराळे आणि इतर पोलीस कर्मचारी व महिला आणि पुरुष यांनाही राखी बांधण्यात आला पुणे विभागातील पोलीस खात्यात महिलांसोबत जे काही झालं आदरणीय रंजनीताई आंबेडकर आणि सुधाकरांनी तब्बल रात्रभर पोलीस स्टेशनमध्ये धरणे देऊनही पोलीस प्रशासनाने जी महिलांसोबत मजुरी केली आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे महिलांच्या बाबत पोलिसांचं धोरण काय आहे याचा निषेध न करता आम्ही सद्भाव मानून तुमच्यापर्यंत पोहोचू इच्छितो की सदरक्षण आहे मित्र नाही हा अप्रत्यक्षपणे पोलिसांचा धर्म आहे प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे पोलिसांचा धर्म आहे आम्ही तुम्हाला राखी बांधली किंवा नाही बांधली तरी सुद्धा तुमचं रक्षण करणं तुमचं कर्तव्य काही अपरिहार्य प्रकार असेही घडतात की जिथे आम्हाला अपेक्षा असूनही तो न्याय आम्हाला मुलांना भेटू शकत नाही आणि याचा एक संदेश म्हणून एक सद्भावनेचा संदेश म्हणून कदाचित पोलीस विभागाला महिलांची याचना आक्रोश समजला नसेल तर आम्ही आमचा राखी बांधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आदेशाच्या प्रमाणे आम्ही तो बोलत आहोत मान्य अधिकारी साहेबांनी आमच्या कर्मचारी साहेबांनी सर्व आमचे दादा बंधू तिथे बसलेले आहेत राजू दादा सारखे कर्मचारी साहेबांसारखे आहेत कदोपीत आम्हाला महिलांना सन्मान देत असतात आणि आमच्या सरकार पाहत असतो आमच्यासाठी नेहमीच त्यांची भूमिका आढळली असते न्याय देण्याची असते परंतु काही ठिकाणी असंही घडतं की ते न्यायप्रणालीनुसार नसतं किंवा महिलांच्या सन्मानाला गाजबोट लावणार असतं असे प्रकार पुढे घडू नये यासाठी आदरणीय केले काही आंबेडकर साहेबांनी आपला जो आदेश दिला आहे जो संदेश दिला आहे तो तुमच्यापर्यंत वाचून दाखवून आम्ही आमचे कर्तव्य समजतो ताई साहेबांनी आपल्यासाठी एक पत्र दिलेलं आहे वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने एक संदेश आहे वंचित बहुजन महिला आघाडी राखी कुटुंबा तसेच संबंधित पोलीस विभागाला पोलिसांना आवाहन संदर्भ क्रमांक बहिणीचे रक्षण करणे हे भावाचे कर्तव्य आहे अशा मानणाऱ्या भारतीय समाजातील सर्व पोलीस बंधू स्त्री पुरुष समानतेच्या दृष्टिकोनातून विचार करत असल्यामुळे आम्ही महिला अबला असतात असे आम्ही म्हणत नाही त्यामुळे भावांनी बहिणीचे रक्षण करावी ही अपेक्षा हा विचारही आम्ही करत नाही आताचे सरकार हे भारतीय संस्कृतीच्या नावावर मोठ्या प्रमाणात संस्कृतीचे उदात्तीकरण करत असते स्त्रीला मातेचा दर्जा देत असते त्यामुळे या सरकारच्या कर्मचाऱ्यांना राखी पौर्णिमा या सणाचे महत्व कदाचित माहीतच असेल राखी पौर्णिमा हा सण नुकताच साजरा झालेला आहे आपण सर्वच जाणतो या निमित्ताने वंचित बहुजन महिला आघाडीच्या का पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आपल्या दोन्ही पोलीस ठाण्यात जाऊन सोमवार अकरा ऑगस्ट ते बारा ऑगस्ट रोजी पोलिसांना महिला आणि पुरुष पोलिसांना बघिरी भावाने राखी बांधावी असे आव्हान आम्ही पक्षाच्या हो। समाज राखी पौर्णिमा साजरा करत असला तरी काही भाऊ हे रक्षकांऐवजी पक्ष करता सर्वांनी पाहिला अनुभवला आहे हेही आपण अनुभवतो पुणे पोलीस खात्यातील कर्मचारी महिलांशी दादागिरीने वाढले पण त्याविरुद्ध न्याय मागायला आलेल्या स्त्री पुरुष नागरिकांशी बंधुभावाने वाढले नाही हे आपण बघितलेच आहे आणि हा आपला सर्वत्र नेहमीचाच अनुभव आहे स्त्रियांच्या सन्मानाची आणि समानतेची भाषा समजत नसेल तर निदान आपण समजून घ्या अशी आपला अपेक्षा करतो त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना स्त्री पुरुष नागरिकांच्या मानवी हक्कांचे संरक्षण करणाऱ्या त्यांच्या कर्तृत्वाची जाणीव करून देण्यासाठी बंधुभावाने आम्ही आपणास राखी मागू